नमस्कार, तुम्ही पाहत आहात NavaRashtra न्यूज चॅनल आणि मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही बघू शकता आता माझ्या मागे आहे तो म्हणजे गिरगावचा मानाचा महाराजा आणि आता माझ्यासोबत आहे ते म्हणजे अखिल मुखपहाट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तसेच शिवसेना शाखा क्रमांक दोनशे अठराचे शाखा प्रमुख निलेश अहिरेकर, ज्यांना बाळा म्हणून असं ओळखलं जातं. तर सध्या चर्चा सोशल मीडियावरती आहे ती ह्या गिरगावच्या मानाच्या महाराजाची. तर काय सांगाल, दरवर्षी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न असतो, ह्या वर्षीची ही जी संकल्पना आहे ती कशी सुचली आणि कशी तयारी करण्यात आली?
नाही, संकल्पना सुचली म्हणजे आमच्या इथे कसं असतं, मुलांची टीम आहे, तर सगळ्या मुलांनी वेगवेगळे त्यांच्याकडे विषय असतात, ते लोक एकत्र करतात. काही काही मुलं कोण मित्रांकडे घेतात, काय करतात, ते असे एकत्र करतात. आम्ही पाच सहा विषय आम्ही एकत्र झाले, जो विषय चांगला होईल असं. आणि ह्या वर्षी ही संकल्पना करायचं मागचं कारण काय, कारण का आम्ही एकवीस वर्ष म्हणजे एकोणीसशे ऐंशी पासून आम्ही एक विषय घेतलेला, भारतीय संस्कृती आणि तिचा विस्तार. जे देश विदेशातील जे गणपती होते, म्हणजे कंबोडिया, श्रीलंका, जपान, ते गणपती आम्ही इथे साकारले. असं एकवीस वर्ष तो विषय घेतला.
अच्छा.
त्यानंतर मग त्यावेळेला आमचे अरुण चाफेकर म्हणून माझे अ, अध्यक्ष आता दिवंगत आहेत, तर त्यां-, त्यांनी त्याच्यामध्ये भरपूर हे केलं. त्यानंतर आम्ही मग महाराष्ट्रातले गणपती घेतले, म्हणजे जसं हेदवीचा गणपती असतो, वाईचा डोल्या गणपती, असे बरेच गणपती. मग त्यानंतर मग काय होतं, मधल्या काळात आमचा एक हे झालं, ॲक्सिडेंट झाला गणपतीचा. त्यानंतर मग आम्हाला मूर्तिकार मिळणं कठीण झालं. मग तो मूर्-, मूर्तिकार मातीचा गणपती करणं कोण करायला सहसा मागत नाही. मग आमच्या वाडीतले राजन वेदक म्हणून आहे, त्यांनी ह्या वेळेला मग गेल्या वेळेला आम्ही सर्वात हलकी मूर्ती केली आणि ह्या वेळेला सर्वात जड मूर्ती झाली.
हो.
म्हणजे ती केली जबरदस्ती अशी केलेली नाही, कारण का तुम्ही बघाल ती हाताने बनवलेली आहे. जस जसं तो गणपती बसत गेला, बसत रचत गेला, रचत गेला, पहिले पन्नास गोणी, शंभर गोणी, दीडशे, आता दोनशे गोणी माती लागली. त्याच्यामध्ये तुम्ही पेंडा, टोपल्या आणि हे केलं. म्हणजे राहिला विषय आता थीमचा.
हम्म.
आमचा तो विषय कसा आहे, प्रत्येकाला आमच्याकडे पहिल्यापासून एक पारंपरिक म्हणजे शाडूच्या मातीची, संपूर्ण शाडूच्या मातीची, म्हणजे त्याच्यात कसलंही पे-, म्हणजे त्याची शस्त्र जरी असेल तरी ती, अ, कुठे ना कुठेतरी क-, लाकडाची, फळ्यांची.
हम्म, हम्म.
आता तुम्ही बासुरी बघाल तर वरचे बघाल, ते पण इको फ्रेंडली.
हम्म.
आता आमच्याकडे दोन तीन विषय आले, तर त्याच्यामध्ये काय झालं की आता जगन्नाथांची यात्रा होती, नेमकी बारा वर्षांनी ती आली.
हो,
मग तो विषय आम्ही त्या विषयामुळे तो विषय सिलेक्ट केला.
बरोबर.
ते मग तो जगन्नाथ करायचा सगळ्यांच्या म-, मते ठरला. आमच्या इकडे समीर इसवलकर म्हणून कार्यकर्ता आहे, आणि ती आणली. प्रत्येक जण आमचा आण-,
किती टोटल कार्यकर्त्यांचं तुमची मंडळाची टीम आहे आणि कशा म्हणजे किती महिने लागतात ह्या सगळ्या तयारीसाठी?
कारण आमच्या इथे ना हा, आमच्या इथे हा आठ गल्ल्यांचा उत्सव आहे आणि तयारी तसं म्हटलं तर आमच्या इकडे बाराही महिने चालूच असतं, काही ना काहीतरी म-, मंडळाच्या माध्यमातून.
अच्छा.
ज्या ॲक्च्युअल उत्सव चालू होतो दोन ते अडीच महिने आधीपासून. आणि आमचं म्हणजे कार्यकर्ते म्हणाल तर आमचे ते जवळजवळ पंधराशे ते दोन हजार रूम आहेत. तर प्रत्येक गल्लीतल्या आठ गल्ल्यांचा उत्सव असल्यामुळे प्रत्येक गल्लीतले दहा पंधरा दहा पंधराशे शंभर दीडशे कार्यकर्ते आहेत.
संस्कृती जपण्याचा प्रयत्न करता तुम्ही जसं म्हणाला आहात, तर ही संस्कृती जपताना काही अडचणी येतात का काढता?
नाही, संस्कृती तर आम्ही गेले चौऱ्याण्णव वर्षापासून जपतोच आहे. म्हणजे आगमन असू दे किंवा विसर्जन असू दे, कधी रोंबा सोंबा नाही, कधी काही नाही. फक्त पारंपरिक वाद्य आहे लेझिम, आणि आता आम्ही ते ढोल पथक म्हणजे आहेत तेच. आणि संस्कृती जपताना म्हणजे शाडूच्या मातीचं करताना म्हणजे एवढा त्रास होतो की शाडूची माती मिळण्यापासून आता बऱ्याचशा पॉलिटिकल पार्टीने किंवा सरकारने माती उपलब्ध केली, पण त्या मातीमध्ये पण फरक आला आहे. बरीचशी माती इकडनं तिकडनं आपण ऍडजस्ट करून ती खराब आली आहे, हे आलंय ते आलंय. आणि राहिला विषय आता मूर्तिकार, कारण का मूर्तिकारच गणपतीचे हाताने बनवणारे मूर्तिकारच नाही राहिले.
हो.
पण आमच्या वाडीत आमचं आम्हाला एवढं तेवढं तर आम्हाला बरं वाटतं, कारण का अख्ख्या महाराष्ट्रातील जे मूर्तिकार आहेत सर्वात जास्त मूर्तिकार आमच्या वाडीमध्ये आहेत. सर्वात सगळ्या म्हणजे इकडनं किती सचिन तेंडुलकर असू दे, नाना पाटेकर असू दे, जितेंद्र असू दे, अशोक सराफ, सगळ्यांचे गणपती आमच्या वाडीतूनच घेतले जातात. त्यामुळे आमच्या वाडीतील सर्व मुलांना याची माहिती आहे सगळ्या. आणि आता राहिला, आता तुम्ही गेल्या वेळेला बघाल बी एम सीनी की अडीच फुटाचे गणपती, सहा फुटाच्या आतल्या मूर्त्यांना,
हो, हो. सांगितलं होतं ते.
पण ते शक्य नाही ना, कारण का सहा फुटाच्या खालच्या मूर्त्याच मातीच्या असतात, सहा फुटाच्या मूर्त्या तुम्ही बघाल तर सगळ्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या असतात. तर हे काहीतरी कुठेतरी विघ्न येतात, मग ते नंतर पॉलिटिक्स राजकारण होतं, पण त्याच्यातून मग वाट काढत आम्ही लोक चाललोय.
गणपती बाप्पा मोरया म्हणत.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जसं मी सुरुवातीलाच म्हणाले की सोशल मीडियावरती सध्या चर्चेत असलेला हा गिरगावचा महाराजा आहे, तर गर्दी तर नेमकी होतच असणार, कारण दुरून लोक येत आहेत, तर ही गर्दी मॅनेजमेंट करणं आणि त्यासोबतच जसं मी म्हटलं की ब्रिज जो आहे तुमचं अट्रॅक्शन ऑफ पॉईंट ह्याचं बघितलं तर मूर्ती तर आहे बाप्पाची, त्यासोबतच इकडचा बाजूचा जो परिसर आहे म्हणजे डेकोरेशन जे केलंय किंवा ब्रिज आहे, हे सगळं काम कोणी केलं?
नाही, तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे मूर्ती जे बनवली, आमचा मूर्तिकारच वाडीतला आहे, स्थानिक आहे, त्याची मुलं बिलं आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. आणि राहिला विषय ब्रिजचा, तो ब्रिज पण आमच्या वाडीतला तो कार्यकर्ते तीन चार जण येतात, तो मी लीड करतोय, तो किशोर धनवे आहे, म्हणजे रोहन शिंदे, अक्षय कौस्तुभ पाटील आहे, पप्पू मेस्त्री, रवींद्र मेस्त्रीचा आमचा मी चांगला तो कसा कार्यकर्ता की तो सगळीकडे असतो. म्हणजे नुसतं ब्रिज नाही, ते आता या ट्रॉफ्या बनवल्या, त्या ट्रॉफ्या ही मूर्ती बनवताना जे काय लाकडाचं काम लागेल ते सगळ्यासाठी तो, त्यामुळे सगळे वाडीतल्या मुलांनी, आणि हे डेकोरेशन पण तुम्ही बघाल ना, हे दोन दिवसामध्ये उभं केलेलं आहे. कारण का तेरा ऑगस्टला आमचं, मी त्या डेकोरेशनला सांगितलं, पंधरा ऑगस्टला आमचं त्याचं फर्स्ट लुक केलं. त्याचं कारण का तुम्ही बघाल तर जग जय जगन्नाथ हा कृष्णाचा अवतार आहे, म्हणजे एका कानामध्ये माता सु सुभद्रा आहे, एका कानामध्ये प्रभू बलराम आहे आणि सोंडेवर श्रीकृष्ण आहे. तर श्रीकृष्णाचा जन्म दाखवायचा होता आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पंधरा ऑगस्ट आलं, त्यामुळे मग ती घाई केली आणि आम्ही त्या दिवशी फर्स्ट लुक केला, त्याचा जन्म दाखवला. खरोखरच सुंदर हे होतं इव्हेंट होतं.
आणि हे मॅनेजमेंट इकडचं कोण करतं? म्हणजे तुम्ही बाहेरून काही बोलवता मुलं वगैरे मॅनेजमेंट गर्दीसाठी, की तुम्ही सगळे कार्यकर्ते सगळे करता?
नाही नाही त्याची कधी अजूनपर्यंत त्याची कधी गरजच लागली नाही. मी फक्त नाममात्र मी जरी त्यांचा अध्यक्ष असलो तरी माझी टीम आहे, बरीचशी टीम आहे, म्हणजे मी आता नावं घेतली तर कमी पडतील अशी टीम आहे. प्रत्येकाला डिझायनिंगमध्ये वेगळी टीम आहे. आता तुम्ही ती थीम बघितली, ती थीम करणारी पण वेगळी, तो सिद्धेश अंकोलेकर, त्याचे वडील सध्या आजारी आहेत, अक्षय पोवळे आहे, अनिकेत पारसेकर आहे, परत समीर इसवलकर आहे. ह्या समीर इसवलकरनी पहिली ही थीम आणि तो राहुल पवार या दोघांनी, आणि आमच्याकडे बरेच जण असतात, काय काय वेगवेगळे असतात. पुढल्या वर्षीची थीम पण आमची एकदम चांगली असेल. आम्ही लोकांना फक्त आमच्या माध्यमातून एकच आव्हान करू, शाडूच्या मातीची करा. आणि तुमच्या माध्यमातून आम्ही बाकीच्यांना पण सांगू की राजकारण करू नका, कारण उत्सव आहे. आम्ही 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 मी आम्ही मुलं मी माझ्या सकट आम्ही बघाल ना दिवसातले एक ते दोन तासच झोपतो. आणि मग असं कुठेतरी आमच्या मनाला हर्ट होतं, कोणीतरी मॅनेज करतं, काहीतरी मॅनेज होतात, कुठेतरी पारितोषिकं मॅनेज करतात, मग ते हर्ट होतं की अरे आम्ही एवढी मेहनत करतो, आम्ही कोणासाठी. आणि सो आजचा तुम्हाला सांगून हा बाप्पा आमचा सोशल मीडियानी म्हणजे इन्स्टाचा बाप्पा आमचा जय जगन्नाथ इन्स्टाचा बाप्पा असं बोलायला हरकत नाही, कारण सोशल मीडियामध्ये किती ताकद आहे हे तुमच्या न्यूज चॅनलपेक्षा त्यांनी दाखवून दिलंय. आणि खरोखरच म्हणजे आम्हाला भले सोशल मीडिया, कारण काय असं आम्ही कोणाला आरोप नाही करत, पण मीडियाने जरी काय राजकारण केलं, मीडियाने जरी काय म्हणजे थोडंसं ह्यांना कमी लेखक यांना कमी
पण मी म्हणेन की मीडिया कुठेतरी सोशल मीडियाला सुद्धा सपोर्ट करते आणि सोशल मीडियातूनच कुठेतरी पत्रकारिता दाखवतायत.
<laughs> नाही करतात ना, नक्कीच. मी तर बोलतो सोशल मीडियाची ताकद आज ह्या गणपती बाप्पाने आणि उत्सवात दाखवून दिली.
तुम्हाला स्वतःला काही गणपती बाप्पाचा असा अनुभव आलाय का? आता इतके वर्ष तुम्ही इथे आहात, अ, लहानाचे मोठे झाले, काय एखादा असेल तर तो?
सांगतो ना, म्हणजे अविस्मरणीय क्षण, अविस्मरणीय क्षण म्हणजे आमच्या म्हणजे आता तुम्ही आता विषय काढला तर आमच्या अंगावर काटा येतो. दोन हजार आठ साली आमच्या गणपतीचं एक अपघात झाला होता. दोन हजार दोन हजार आठ साली बरेच झालं, म्हणजे बरेच म्हणजे ते दोन हजार आठ आपल्या भारतासाठी एकदम खराब होतं. कसा दोन हजार आठ साली आमचा गणपती बाप्पा पडला, असे बरेच विघ्न आले.
हो हो.
तो गणपती बाप्पा पडल्यानंतर चार आमचे लोक इंजर्ड झाले. त्यावेळेला पण पाच ते सहा टळत होता. पण आमचं नशीब एवढं चांगलं आहे की तो गणपती बाप्पा वाळूत पडला, कुठे रस्त्यावर नाही पडला. तर आत्ता पण आमच्यामध्ये राहुल पवार म्हणून आहे, अविन मदन आहे, ते गुळेकर म्हणून होते, आणि एक आमचे माजी नगरसेवक आहे त्यांचा मुलगा वरद नाईक, त्याच्या तर पायाचे तीन तुकडे झालेले, सात मिनिटं ते गणपतीच्या खाली होते.
अरे बापरे.
तर याच्यातून म्हणजे तीन तुकडे झाले, त्याच्यात वाळू गेली, डोळ्यात वाळू गेली, तरी पण त्या गँगरीना झालं. आणि आम्ही मग आम्हाला अभिमान आहे आमच्या लोकांचा, कारण का जरा ऍक्सिडेंट झाला की लोक एक लाख रुपये देतात आणि गणपती बाप्पा बोलतात, पण आम्ही त्यांना त्यांच्या घरात त्यांना ॲम्ब्युलन्स पासून मेडिसिन पासून त्यांचा खर्च पण म्हणजे अक्षरशः बारा लाख रुपये आम्ही खर्च केला आणि त्याच्यातून आम्ही उभे राहिलो. दोन हजार नऊ साली आम्हाला मूर्तिकारच भेटायला तयार नाही, पण उत्सव तर करायचा आहे. मग आमच्या ह्या भा जे ऍक्सिडेंट झालेली मुलं आता पण माझ्या समोर आहे, त्या लोकांनी आम्ही एकत्र माती मळण्यापासून तो गणपती उभा केला. तो पण मूर्ती आम्ही एवढी मोठी केली, जवळजवळ वीस बावीस फूट, आणि तो आमच्यासाठी खरोखरच म्हणजे अख्ख्या मुगबाटच्या लोकांसाठी तो अविस्मरणीय क्षण होता.
अच्छा, म्हणजे दोन हजार आठचा प्रसंग आला, पण त्यातूनही तुम्ही उभे राहिलात आणि तो प्रसंग सुद्धा अंगावर झेलून तुम्ही हे सगळं काही करताय.
उभे राहिले ती ताकद बाप्पा, हो नक्की ती ताकद सुद्धा बाप्पाने, गणपती बाप्पाने दिली. आणि आमचा गिरगावचा महाराजा, आम्ही आम्ही असं सांगत नाही, लोकांना पण अनुभव घ्यावा. हा न लालबागचा राजा तर आहेच, पण गिरगावचा महाराजा सुद्धा नवसाला पावणार आहे. तुम्ही आमचा खरा बाप्पा बघाल तिथे गिरगावचा महाराजा संपूर्ण सोन्याने आणि चांदीने नटलेला आहे. हे काय आम्ही कोणाकडनं पैसे घेऊन किंवा स्पॉन्सरशिप घेऊन ते दागिने केलेले नाहीत.
विसर्जनाची तयारी कशी चालू आहे? मी शेवटचा प्रश्न घेईन, कारण माझ्यामध्ये गर्दी बाहेरून मला हाक मारते की लवकर करायचंय.
नाही नाही नक्कीच नक्कीच. अहो आम्हाला कार्यकर्ते कार्यकर्ते पण तेच करतायत.
येस येस.
गर्दीचं विसर्जनाची तयारी म्हणजे आज साडेआठ हजार किलो, साडेआठ हजार किलो म्हणजे साडेआठ टनचं जे वजन आहे ते पूर्णपणे ट्रॉलीवर आहे. आमच्याकडे पंधराशे ते दोन हजार लोक असतात. पूर्णपणे आमच्या प्लेट्स आमच्या बरोबर असतात, आमचे सगळे अवजारं असतात बरोबर, जेणेकरून कुठे काय हातगाडीची चाकं आहेत की ते त्याची ट्रॉलीची कॅपॅसिटी दहा टनची आहे, ते आम्ही खेचत खेचत. आणि ह्या वेळेला आम्ही रथाचं स्वरूप द्यायचा प्रयत्न चालू आहे की जसं जगन्नाथ आलाय, म्हणजे लोक आता बोलतात की लोक असे बोलतात, काय काय जण काल आमच्या इथे बोलत होते की बाप्पा आले ओपन मध्ये चालले ओबीसी मध्ये, <laughs> तर तसं आमचा आता बाप्पा रथामध्ये चाललेला आहे.
हम्म. <laughs> रथामध्ये चाललाय.
तर आम्ही त्याची विसर्जन तयारी आणि सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. तर आगमनाच्या अगोदर आम्हाला विसर्जन तयारी करायला लागते. हे ढोल पथक, लेझिम, लोक, मुलांचं सगळं अवजारं, मुलांची म्हणजे बेल्ट, सगळं हे सगळं करायला लागतं.
Thank you. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि हे सगळं ऐकून सुद्धा. आणि हा असं सोशल मीडियाचा बाप्पा पत्रकारांकडून सुद्धा छान मोठा होऊ दे असं मी नक्कीच म्हणेन.
धन्यवाद, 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 धन्यवाद. इन्स्टाचा बाप्पा.
येस.